माहेरच्या साडीच्या काही आठवणी ज्या अशा तुमच्याकडे आहेत, म्हणजे एखाद्या सीनच्या, म्हणजे आज म्हणजे असा टीव्हीवर तो सीन पाहिला ना की अ, वडील आपल्या मुलीलाच अ, अग्नी देत देत आहेत आणि अ, ते आजही रडायला येतं, म्हणजे नकळत पाणी येतं तुम्हाला, जरी असं वाटलं नाही हा सिनेमा आहे, माहिती आहे सगळं आहे, तरी पण रडायला येतं.
खूपच. चितेवर अग्नी देतात. हो, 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 हो. <laughs> नाही, पण मी तुला सांगू का, मला म्हणजे मी अभिनय करते त्याच्यात, पण मी सिनेमा बघताना मी आहे विसरून जाते. मी त्या स्टोरीत इन्व्हॉल्व होते, म्हणजे माझ्याही डोळ्यातनं पाणी येतं चांगले सीन असले की.
पाणी येतं. पण मला अशा आठवणी सांगा ना की काही असं.
म्हणजे मी एक तर माहेरच्या साडीची ती तर आठवण प्रत्येक ठिकाणी सांगते की अ, तिरडीवर झोपण्याचा हे होता. मी पहिल्यांदाच तसा सीन करणार होते आणि मला विजय कोंडकेने सांगितलं असं असं आहे की काही नाही, तीन चार तासात हा सीन संपेल, तुला तिरडीवर झोपायचं आहे वगैरे.
हं, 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 हं. तीन चार तास?
हो, कारण ते सगळं त्यांचे माझ्याजवळ येऊन डायलॉग्स वगैरे सगळ्यांचे, प्रत्येकाचे, अजिंक्य, विक्रमजी वगैरे सगळ्यांचे.
हं, हं. हं, हं, हं.
तर म्हटलं ठीक आहे.
हं, हं.
मला बांधलं होतं, छत्री धरलेली, मी एन्जॉय करत होते सगळं. मला अगदी तिरडीवर तसं बघत होते सगळ्यांकडे आणि त्या दिवशी नेमकं सनलाईट गेलं आणि सगळं क्लाउडी झालं वेदर. मग तो कंटिन्युटीचा लाईट नाही, त्यामुळे आमचे कॅमेरामॅन चारुदत्त दुखंडे म्हणाले, आज हा सीन काय होऊ शकत नाही अलका, सॉरी, परत तुला उद्या तिरडीवर झोपावं लागणार आहे.
हां. हं, हं, हं. हं.
मी म्हटलं काय नाही, आज मी मस्त एन्जॉय केलं वगैरे.
हं.
दुसऱ्या दिवशी सीन सुरू जेव्हा झाला तेव्हा मला त्या तिरडीवर झोपवे ना, कारण तिथे अबीर गुलाल, ती कालची घातलेली फुलं तशीच होती पडलेली.
हां.
म्हणजे त्यावेळी मला वाटलं की अरे, मी माझं मरण आज माझ्याच डोळ्यांनी बघते की काय. त्या तिरडीवर मला दुसऱ्या दिवशी झोपवे ना, पण मग तो दुसऱ्या दिवशी पटापट संपवला सीन.
हो. हं, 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 हं.
<chuckles>
पण अ, तुमचे आणि अजिंक्यजींचे सीन होते, जसं विक्रम काकांचे असतील आणि अ, रमेशजींसोबत असतील, उषा नाडकर्णी होत्या त्यात.
हं, हं. हं.
त्यावेळेला हो, सगळेच.
दिग्गज टीम होती. आशाताई होत्या, सगळेच जण, चारुशीला साबळे, विजय चव्हाण, खूप जण होते, खूप जण, मोठी गँग होती एकदम.
हो, आशाताई होत्या. हो. हो, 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 हो. हं, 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 हं. पण त्यानंतर असे काही फॅन मोमेंट असतात ना, की अ, तो सिनेमा केल्यानंतर एक तर तुम्ही जसं म्हणताय तसं की सगळंच बदललं.
हं.
पंधरा वर्ष ज्या पदावर तुम्ही होता आणि आजतागायत तुमच्याकडे ज्या पद्धतीनं लोकं ज्या रिस्पेक्टनं पाहतात, तो कदाचित तो माइलस्टोन अ, त्याचा कारणीभूत असेल.
हं. अगदी, अगदी त्यालाच जबाबदार.
अ, पण अ, असं असतं ना, की अ, फॅन मोमेंट असतात त्यानंतर. तशा काही आठवणीतला फॅन मोमेंट?
खूपच, खूपच. म्हणजे महिलांना मी जेव्हा इव्हन जत्रा करत होते ना प्रणाली, दहा वर्ष मी जत्रा केल्या. माझे सगळे सिनेमे जत्रांमध्ये घेऊन गेले.
हं, हं.
अ, महिला माझ्याकडे बघून असं त्यांच्या डोळ्यात पाणी यायचं किंवा मला बोट लावायला त्या अ, हात मिळवायला ज्या काय अशा लोंढा यायचा महिलांचा, की वाटायचं अरे बापरे, काय परमेश्वराने आपल्याला दिलंय हे.
हं. हं, हं, हं. बरोबर.
मी ह्याचं क्रेडिट विजय कोंडकेंना नक्कीच देते, कारण त्यांनी मला घेतलं.
हं.
आणि पितांबर काळेंचं नाव घेईन, कारण मी थोडं एका बजेटमुळे फिल्म सोडणार होते, पण पितांबर काळेने मला एवढं इन्सिस्ट केलं की अलका, तू हा मूर्खपणा करू नको, बाहेर तुला किती मिळत असतील पण तू ही फिल्म कर, तुझं आयुष्य बदलेल.
हं. म्हणजे माहेरच्या साडीच्या वेळेला.
माहेरच्या साडीच्या वेळेला. त्यामुळे मी प्रत्येक वेळी पितांबर काळेंचेही आभार मानते की त्यांच्यामुळे मी ही फिल्म केली आणि आज खरंच मी ते पाहिलं आणि ते यश पाहिलं.
हं, हं. पण तो इतका